नमस्कार, मी Archana Ingale, Archana's kitchen क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कढीपत्त्याची चटणी. कढीपत्त्याची चटणी खूप फायदेमंद आहे, केसापासून तर फाय पायापर्यंत एकदम फायदेमंद चटणी आहे. हे वेळ न गमावता पटकन आपण व्हिडिओला चालू करू. त्याच्या आधी तुम्ही जर व्हिडिओला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज करून घ्या, ती बिनामूल्य आहे. चला मग वेळ न गमावता पटकन पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी साहित्य काय काय घेतलं हे तुम्हाला दाखवणार आहे. हा कढीपत्ता बघू शकता, छानपैकी धुवून घेतलेला आहे मी. हा कढीपत्ता मस्त सुकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तीळ घेतलेले आहे. हे पॉलिशचे आहे, तुम्ही बिना पॉलिशचे घेतले ते चालतील. माझ्याकडे हे होते म्हणून मी हे घेतले. इथं उडदाची डाळ आहे व्हाईट कलरची, शेंगदाणे आहेत, फुटाणे आहेत, बघू शकता. इथं खोबरं घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट घेतलेलं आहे. घरातलं लाल तिखट तुम्ही कोणतंही वापरू शकता. चला मग वेळ न गमावता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. तर मी कढीपत्ता मस्त असा तोडून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. कढीपत्ता एकदम मी ताजा घेतलेला आहे, हिरवागार कढीपत्ता आहे, बघू शकता. अशा प्रकारे माझा कढीपत्ता काढून झालेला आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. हा आता मी साईडला ठेवणार आहे. आता मी इथं खोबरं खिसून घेणार आहे. अशा प्रकारे मी खोबरं खिसून घेतलेलं आहे. सर्वप्रथम मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून शेंगदाणे भाजून घेणार आहे. थोडेफार माझे शेंगदाणे भाजून झाले, याच्यामध्येच मी व्हाईट उडदाची डाळ टाकणार आहे. हे पण छानपैकी भाजून घेणार आहे मस्त. याच्यामध्ये फुटाणे टाकणार आहे मी, ते पण छानपैकी भाजून घेणार आहे. याच्यामध्ये मी खोबरं पण टाकणार आहे, ते पण छान भाजून घेणार आहे, भरपूर लाल रंग येईपर्यंत.
याच्यामध्ये मी तीळ पण भाजून घेणार आहे. सर्व हे मी एकखट्ट्यात भाजून घेणार आहे. बघू शकता छानपैकी भाजून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे थंड होण्यासाठी काढणार आहे. नक्की बनवा हे चटणी तुम्ही, केस गळत जर असतील तर त्याच्यासाठी खूप खूप म्हणजे खूप फायदेमंद आहे ही चटणी. चला आता हे एका प्लेटमध्ये मी थंड व्हायला काढणार. आता याच कढईमध्ये कढीपत्ताही भाजून घेणार आहे. थोडंसं तेल घालणार आहे. बघू शकता इथं आपलं कढीपत्ता छानपैकी भाजून झालेलं आहे, खूप छान. चला आपण याला आता थंड करायला प्लेटमध्ये टाकणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे थंड झालेलं आहे. कढीपत्ता छानपैकी थंड झालेला आहे. चला आपण थोडं थोडं करून हे मस्त असं मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. बघू शकता
तीन मिनट में घर को बनाइए अपने पापा का सिनेमा हॉल। अब दो वाटर डिजाइन पार्टी पैक पे एक पार्टी पैक फ्री। पापा के सिनेमा हॉल में होगी पार्टी बड़ी।
याच्यात मी लाल तिखट, मीठ, हळद आणि जिरं टाकलं आणि छानपैकी आता मी मिक्सरला ग्राइंड करणार. थोडं थोडं करून आपण टाकणार. बघू शकता अशा प्रकारे रेडी आहे. दुसरं पण मी अशा प्रकारेच वाटून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही चटणी करून महिनाभर डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. एकदम छान झालेली आहे.
कुछ भी चलता और
एकदम छान झालेली आहे पुदिन्याची चटणी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा बी तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रेसिपी पुदिन्याची चटणी खूप फायदेमंद आहे, नक्की बनवून घरामध्ये स्टोअर करून ठेव ठेवा आणि जेवणासाठी एक चम्मच डेली घ्या.
दोनों बैंड्स के साथ इसकी एक्स्ट्रा तीसरी लेयर और डीप।
हर जगह एक ही सवाल. भारत के नंबर वन.